Ichalkaranji महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला सर्वच पक्षांनी वेग धरला आहे. सोमवार रोजी प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवशाहू विकास आघाडीने आपल्या प्रचाराला शुभारंभ केला. प्रभाग क्रमांक 1 येथील शहापूर येथील छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक येथून सुरुवात करत येथील दुर्गामाता मंदिर येथे शुभारंभाचा नारळ फोडला व देवीची आरती करून शिवशाहू विकास आघाडी पॅनेलच्या चारही उमेदवारांनी देवीचा आशीर्वाद घेत प्रचाराचे रणशिंग फुंकले. यावेळी प्रचाराला उपस्थिती राजूबाबा आवळे, शिवशाहू विकास आघाडीचे उमेदवार श्री उदयसिंग मारुती पाटील, श्री सचिन लालासो राणे दादा, सौ रुपाली नितीन कोकणे, सौ स्वाती राजेंद्र लोखंडे, पैलवान बंडा उगळे अण्णा, श्री रतन वाझे, श्री बंडू पाटील, श्री जेम्स आवाळे, श्री राहुल पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राहुल पाटील यांनी अनेक कार्यकर्त्यांसोबत शिवशाहू विकास आघाडीला पाठिंबा दिला. राजूबाबा आवळे यांनी कार्यकर्त्यांना संबोधन केले. तसेच शिवशाहू विकास आघाडी उमेदवार श्री उदयसिंग मारुती पाटील म्हणाले,
मार्गदर्शक आदरणीय राजूबाबा आवळे साहेबांच्या हस्ते आज आहे अंबाबाईचं दर्शन घेऊन, श्री शापूरचं ग्रामदैवत म्हसोबा राजाचं दर्शन घेऊन या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. मी स्वतः आहे, रुपाली नितीन कोकणे वहिनी आहेत, सचिन लालासो राणे आहेत आणि स्वाती राजेंद्र लोखंडे वहिनी. हे सगळे उच्च शिक्षित आणि चांगले वेल एज्युकेटेड उमेदवार शापूरवासियांना शिवशाहू विकास आघाडीने दिलेले आहेत. शापूरमधील जी कामं पूर्वीपासून आम्ही केलेली आहेत ती लोकांना सगळ्या माहीत आहेत. जी उर्वरित काही कामं असतील ती मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न या 5 वर्षामध्ये आम्ही सगळे चौघच्या चौघं या ठिकाणी करणार आहे. प्रामुख्याने म्हसोबा मंदिरसाठी या ठिकाणी मोठा निधी आणायची व्यवस्था आमच्याकडनं होणार आहे. खेलो इंडियाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून एक आदर्शवत असं बालेवाडीच्या धर्तीवर क्रीडांगण या ठिकाणी शापूरवासियांसाठी आणायचं आहे. अनेक प्रमुख प्रमुख माणसं या ठिकाणी या प्रचार यंत्रणेमध्ये कामाला लागलेले आहेत. शापूर ही स्वाभिमानाची सगळी इथली शापूरवासी जनता आहे. शापूरमधील तमाम युवक, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी या सगळ्यांनी ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी हातात घेतलेली आहे आणि म्हसोबा राजाचा या ठिकाणी आशीर्वाद निश्चित आमच्या या पॅनेलला मिळेल, तेवढंच आज तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो.
यानंतर शिवशाहू विकास आघाडीची प्रचारांची पदयात्रा शहापूर भागातील अनेक ठिकाणी सुरू झाली. भागातील अनेक नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत केले. अनेक वयस्कर नागरिकांना भेट घेत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या व त्यांच्या असलेल्या अडचणी नक्की सोडवून देण्याची ग्वाहीही दिली. प्रभाग क्रमांक 1 मधून शिवशाहू विकास आघाडीला प्रचंड मोठा प्रतिसाद नागरिकांनी दिला.